नुकतंच Sambhajinagar मध्ये संघावर बंदी घालावी म्हणून मोर्चा काढण्यात आला. RSS मुर्दाबादच्या घोषणांसह मोर्चा संघाच्या कार्यालयावर निघाला. मीडियामध्ये या मोर्चाला चांगली प्रसिद्धी देखील मिळाली. दोघा तिघांच्या धमाकेदार भाषणांनी या मोर्चात चांगलाच दम आणला. पोलिसांनी या मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्यांकडून निवेदन घेतलं आणि मोर्चा संपवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आंबेडकर चळवळीशी जोडलेल्या आणि बाबासाहेबांच्या वंशजांना या चळवळीचं नेतृत्व मानणाऱ्या आंबेडकरी अनुयायांनी या काही मूलभूत प्रश्नांची उत्तरं शोधावीत किंवा असे मोर्चे काढणाऱ्या नेतृत्वाला ते प्रश्न विचारावे. आपण ज्या RSSचा विरोध करतोय तो आपल्या स्वतःच्या अनुभवावरून करतोय का आपल्या डोक्यात तसं भिनवलं जातंय? कारण आपल्या संपूर्ण उभ्या हयातीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकदाही संघावर टीका केली नाही. ज्या मुस्लिम आणि काँग्रेसवर बाबासाहेबांनी विरोधामध्ये लेखच्या लेख लिहिले त्या बाबासाहेबांनी संघाविरुद्ध एक वाक्य देखील का लिहिलं नाही? मग आज संघाला विरोध करत आंबेडकरी जनतेची फसवणूक करणाऱ्या राजकीय अनुयायांची नक्की अभिलाषा काय आहे? संघावर करण्यात येणारे आरोप कितपत खरे आहेत? स्वातंत्र्यात संघाचं योगदान काय म्हणून विचारत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग का घेतला नाही किंवा स्वातंत्र्यासाठी तुरुंगात का गेले नाहीत याचा विचार कधी केलाय का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सेजल जाधव. एरवी कुठल्याही प्रसिद्धीच्या माध्यमात न येता गपगुमान आपलं कार्य वाढवणारा संघ शताब्दीच्या निमित्तानं खूपच प्रकाश झोतात आला. सरसंघचालकांनी दिल्लीत 3 दिवसीय व्याख्यानमाला घेतली. सर्व माध्यमांनी ती दाखवली. अखिल भारतीय प्रचार प्रमुखांनी 2-3 वेळा पत्रकार परिषद घेतली, ती देखील अनेक माध्यमांनी दाखवली. संघाच्या संचलनांचे व्हिडिओ तो सोशल मीडियावर अजून पण फिरतायत. या सगळ्यामुळेच संघ समर्थकांबरोबरच विरोधकांनाही संघाचं अस्तित्व जाणवलं आणि राजकीय म्हणा किंवा आधी असलेला आकस म्हणा, यातून सुरू झाला संघाला विरोध. हा विरोध करणं संविधानिक अधिकार आहे, पण हा विरोध करताना यामध्ये जाणीवपूर्वक ओढलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, कारण त्यांचं नाव घेतल्याशिवाय या विरोधाला धार येणार नाही हे त्यांच्या राजकीय अनुयायांना चांगलंच ठाऊक होतं. त्यामुळे Sambhajinagar मधील joinrssचा board काढायला लावल्यानंतर तो कार्यकर्ता मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे म्हणून ओरडून सांगत होता. नुकतंच Sambhajinagar मध्ये संघावर बंदी घालण्यात यावी म्हणून मोर्चा काढण्यात आला. यामध्ये संघाला 3 गोष्टी भेट देण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलं. पहिली म्हणजे भारताचा तिरंगा. संघानं 70 वर्ष झालं तरी तिरंगा स्वीकारला नसल्याचं म्हणत तो, आणि दुसरी म्हणजे संघ संविधान मानत नाही म्हणून संविधानाची प्रत, आणि तिसरी म्हणजे संघाची नोंदणी नाहीये म्हणून महाराष्ट्र ट्रस्ट कायद्याची प्रत. पण संघ यातली कोणतीच गोष्ट नाकारत नाही. यातल्या एक एक गोष्टीचा विचार करायचा झाला तर पहिली गोष्ट म्हणजे भारताचा तिरंगा. विविध संघटनांचे त्यांच्या त्यांच्या विचारधारेनुसार व्यक्तिगत दोष ठरलेले असतात. म्हणजे साम्यवाद्यांचा त्यांच्या शेतकरी आणि मजुरांना न्याय मिळवून देण्याच्या विचारानुसार असलेला विळा आणि हातोड्याचा ध्वज, समता सैनिक दलाचा त्यांच्या नावाचा उल्लेख असलेला निळा ध्वज, तसेच संघाने देखील विचारधारेनुसार घेतला तो भगवा ध्वज. यासारख्या अनेक संघटना त्यांच्या त्यांच्या संघटनेच्या कार्यक्रम प्रसंगी त्यांचाच ध्वज लावतात. पण हे ध्वज आहेत म्हणून तिरंग्याचा मान राखला जात नाही असं होत नाही.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख स्वातंत्र्य दिनाला आणि प्रजासत्ताक दिनाला ज्या ठिकाणी प्रवासात असतात तिथंच तिरंगी झेंडावंदन करतात. त्याच प्रकारे संघाचे प्रमुख स्वातंत्र्य दिनाला आणि प्रजासत्ताक दिनाला भारतभरात जिथं प्रवासात असतात तिथंच झेंडावंदन करतात. जर ते त्या दिवशी नागपूरच्या मुख्य कार्यालयात असतील तर तिथंच झेंडावंदन करतात. आता वंचित बहुजन आघाडी त्यांच्या कार्यालयावर तिरंगा फडकवते का, त्याचे फोटो द्या असं कुणी म्हणत नाही, म्हणून चालून जातं. असे मोर्चे काढणारे वक्फ बोर्डाच्या कार्यालयावर तिरंगा का लावला जात नाही म्हणून एकदाही बोलत नाही. किंवा जम्मू काश्मीरमध्ये ashokchakra दगडाने ठेचलं तेव्हा एकही मोर्चा काढला जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे संविधान. संविधान ही बाबासाहेबांनी कुठल्याही एका वर्गाला नाही तर देशाला दिलेली अमूल्य भेट आहे. परवाच्या मोर्चात संविधानाचे पोस्टर दाखवण्यात आले, पण असे पोस्टर दाखवण्याआधी नुकतंच काही दिवसांपूर्वी संघाचा स्वयंसेवक असलेल्या मुख्यमंत्र्याने कुख्यात नक्षलवाद्याला संविधान हाती घ्यायला भाग पाडलं, याचा मात्र विचार करण्यात आला नाही. जर संघ संविधान मानत नाही तर संघानं त्यांचा स्वयंसेवक असणाऱ्या मुख्यमंत्र्यांना असं संविधान देऊ नका म्हणून एखादं पत्र दिलेलं, फोन केलेला किंवा बोलावून घेऊन तंबी दिल्याचं कुठं दिसलं नाही. संघ विरोधकांना उत्तर देत नाही म्हणून राजकीय लाभापोटी कित्येक तो फेक नेरेटिव्ह पसरवतात, याला पण मर्यादा पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे संघाची नोंदणी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही रजिस्टर लीगल एंटिटी नाही, ती व्हॉलेंटरी सोशिओ कल्चरल असोसिएशन आहे. त्यामुळे तिच्यावर company act, society registration act किंवा ट्रस्ट ॲक्टमधील नियम थेट लागू होत नाहीत. संघाची स्थापना पद्धती जाणून घेतल्याशिवाय या प्रश्नाचं उत्तर मिळूच शकत नाही. मुळात डॉक्टर हेडगेवारांना हिंदूंचं संघटन करायचं होतं, त्यासाठी इथल्या जाती जातींमधला असलेला द्वेष कमी करायचा होता. उच्च नीच ही दरी संपवायची होती. त्यासाठी कागदावर नाही तर प्रत्यक्ष मैदानात उतरून समाजासाठी काम करायचं होतं. त्यामुळेच आज अशा जिम आणि व्यायामशाळा असतात त्याच पद्धतीनं शारीरिक कसरती करण्यासाठी मोहितेवाड्याच्या मैदानावर त्यांनी तरुणांना एकत्र केलं. व्यायाम झाल्यानंतर तिथं डॉक्टर हेडगेवार आलेल्या मुलांना देशासमोरची तात्कालीन परिस्थिती आणि त्यावर आपली भूमिका समजावून सांगत. याचीच नंतर शाखा ही पद्धती झाली. अशा एकत्र येण्यानं ते तरुण देश कार्य करण्यासाठी भारावून जात. त्यावेळी डॉक्टर हेडगेवार त्यांना देशाच्या विविध भागात शिक्षणासाठी पाठवत आणि त्यांना सांगत की तुम्ही त्या भागात हिंदूंचं संघटन करा. ज्यांचं शिक्षण पूर्ण झालंय त्यांना विविध राज्यात पूर्ण वेळ हिंदू संघटनेसाठी पाठवत. 1925ला अशा शारीरिक कसरती करत सुरू झालेला संघ 1940 पर्यंत म्हणजे डॉक्टर हेडगेवारांच्या निधनापर्यंत अगदी लाहोर, कराचीत देखील पोहोचला होता. त्यामुळेच अशी काही नोंदणी करून संघ वाढवायचा हे ठरलेलं नव्हतं, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे नाव सुद्धा वर्षभरानंतर 7-8 स्वयंसेवकांनी मिळून ठरवलं आहे. भारताचं संविधान कलम 19(1) क नुसार संघटना उभी करण्याचा अधिकार देतं. संविधानानुसार चालणाऱ्या प्रशासनाने परवाच्या मोर्चाला परवानगी नाकारली असताना देखील मोर्चा काढला हा संविधानाचा अपमान होत नाही, पण संघ नोंदणी करत नाही हा मात्र संविधानाचा अपमान होतो.
याचाही आपण विचार केला पाहिजे. आपल्या देशात महापुरुषांच्या नावानं राजकारण करण्याची जुनीच सवय आहे. महामानव Babasaheb Ambedkar देखील यापासून अलिप्त राहिले नाहीत. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन संघबंदीची मागणी केली जाते त्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण उभ्या हयातीत एकदाही संघावर टीका केली नाही. ज्या मुस्लिम आणि काँग्रेसवर बाबासाहेबांनी विरोधामध्ये लेखच्या लेख लिहिले त्या बाबासाहेबांनी संघाविरुद्ध एक वाक्य देखील लिहिलं नाही. उलट 2 जानेवारी 1940 रोजी कराडमध्ये संघाच्या शाखेला बाबासाहेबांनी भेट दिली होती. तिथं केलेल्या भाषणात ते म्हणाले की काही बाबतीत मतभेद असले तरी मी संघाकडे आपलेपणाने पाहतो. आता असे बाबासाहेब जर आंबेडकरी अनुयायांसमोर आले तर आपले राजकारण चालणार नाही हे आंबेडकरी चळवळीचे नेतृत्व करणाऱ्यांना चांगलंच माहिती. संघाचं स्वातंत्र्यात योगदान काय असा प्रश्न बरेच आंबेडकरी अनुयायी विचारत असतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला किंवा स्वातंत्र्यासाठी कधी आणि किती वेळा तुरुंगात गेले असा प्रश्न कोणी विचारत नाही. खरं तर तो विचारला पण नाही पाहिजे. आणि जसा डॉक्टर बाबासाहेबांच्या योगदानाबद्दल विचारला नाही पाहिजे तसाच तो डॉक्टर हेडगेवार आणि संघाच्या योगदानाबद्दल पण नाही विचारला पाहिजे. कारण या महामानवांना स्वातंत्र्याबरोबरच इथल्या समाजात मूलभूत बदल हवे होते आणि त्यामुळेच त्यांचं कार्य स्वातंत्र्य चळवळीपेक्षा समाज सुधारणेकडे अधिक होतं. बाबासाहेब म्हणायचे, इथला दलित आणि शूद्र समजला जाणारा समाज पिचलेला आणि खचलेला असताना देशाच्या स्वातंत्र्याआधी त्यांचं उत्थान माझ्यासाठी महत्वाचं आहे. म्हणूनच आपलं अखंड आयुष्य या महामानवानं दलित समाजासाठी व्यतीत केलं. दुसरीकडे डॉक्टर हेडगेवार म्हणायचे की हजारो वर्षे इथं राहणाऱ्या हिंदू समाजात काळानुसार काही दुर्गुण आले, यामुळेच हिंदू समाज असंघटित आहे. जोपर्यंत हिंदू समाज संघटित होत नाही तोपर्यंत स्वातंत्र्य मिळूनही ते अपूर्णच राहील. आणि म्हणूनच आपलं अखंड आयुष्य या महापुरुषानं हिंदू समाज संघटनेसाठी घालवलं. त्यामुळे आपण ज्या कारणानं संघाला विरोध करतोय ते आपल्या स्वतःच्या अनुभवावरून करतोय का आपल्या डोक्यात तसं भिनवलं जातंय याचा विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी जरूर करावा. आणि आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत का त्यांच्या विरासतीत मिळालेल्या आडनावांच्या व्यक्तींचे हे देखील ठरवावं, कारण विरासतीत गादी मिळते, विचारांची शुद्धी नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.